राज्यातला पंच्याहत्तर टक्के शेतकरी या अनुदानापासून वंचित राहणार आहे जी उर्वरित महाराष्ट्राच्या पदरामध्ये दूध उत्पादकाच्या कवडी सुद्धा पडणार नाही कोठ्यावधी रुपयाची खिरापत आमदारांना तुम्ही वाटत आहे की कोपराला ढोपराला गुळ लावायचा आणि चाटा म्हणायचं चा। ढोपराचा गुळ चाटायला बी येत नाही आणि खायला बी येत नाही अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या दूध उत्पादक शेतकऱ्याची झालेली आहे ती लिटर पाच रुपये दर वाढवून देण्यात आलेला आहे मात्र हा निर्णय फक्त सहकारी संस्थांच्या बाबतीत झालेला आहे खाजगी पद्धतीनं दूध संकलन करणाऱ्या संस्थांच्या बाबतीत नाही अशी एक नाराजीची प्रतिक्रिया जी आहे ती काही संस्था झाल्या व्यक्त करण्यात येते तुम्ही कशा पद्धतीनं पाहताय आता काय प्रतिक्रिया देणार महाराष्ट्रातला शेतकरी दुधाच्या प्रश्नावरती गेली एक महिना झालं रस्त्यावरती आंदोलन करत आहे रहित क्रांती संघटनेच्या माध्यमातूनही ठिकठिकाणी आंदोलन केली आम्ही दुग्ध आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी मोर्चाही काढलेला होता आणि त्या ठिकाणी आम्ही मागणी केली की शेतकऱ्याला गाईच्या दुधाला प्रतिलिटर पाच रुपये अनुदान देण्यात यावं परंतु काल राज्य सरकारनं पाच रुपयाची घोषणा केली निश्चितच आम्ही त्या घोषणेचं स्वागत करतो परंतु ही घोषणा करत असताना फक्त सहकारी दूध संघांना जे शेतकरी दूध पुरवठा करत आहे त्यांनाच पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय कालच्या घोषणेतून झालेला आहे आणि निश्चितच राज्यामध्ये पंच्याहत्तर टक्के दूध हा शेतकरी प्रायव्हेट दूध कंपन्यांना खाजगी दूध डेऱ्यांना दूध पुरवठा करत असतो त्यामुळं राज्यातला पंच्याहत्तर टक्के शेतकरी या अनुदानापासून वंचित राहणार आहे आणि विशेषतः मराठवाडा शंभर टक्के वंचित राहणार आहे खानदेश शंभर टक्के वंचित राहणार आहे उत्तर महाराष्ट्र शंभर टक्के वंचित राहणार आहे सोलापूर जिल्हा वंचित राहणार आहे सातारा जिल्ह्याचा ऐंशी टक्के भाग वंचित राहणार आहे आणि पुणे जिल्ह्याचा ऐंशी टक्के भाग हा यापासून वंचित राहणार आहे थोडा बहुत झाला फायदा तर तो कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही ऐंशी शे टक्के शेतकऱ्यांना होईल आणि थोडा बहुत सांगली जिल्ह्यातल्या होईल म्हणजे उर्वरित महाराष्ट्राच्या पदरामध्ये दूध उत्पादकाच्या कवडीसुद्धा पडणार नाही आणि ही, ना ही, ना ही बाब आम्ही राज्याचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या निदर्शनाला आणून दिलेली होती परंतु दादानी भूमिका अशी घेतली की आम्ही फक्त सहकारी संस्थेलाच देणार आहे बाकीच्यांना आम्ही देणार नाही मग बाकीच्यांचं दूध तुम्ही घ्या आणि त्यांना अनुदान द्या ही आमची आता मागणी आहे म्हणजे बाकीच्यांचं दूधही तुम्ही घेणार नाही आणि त्याला अनुदानापासून वंचित ठेवणार एकही रुपये दे, देणार नाही खरं बघितलं तर अजितदादा विरोधी पक्षामध्ये होते त्यावेळी दादानी सहा रुपयाची मागणी दुधाचे भाव पडले त्यावेळी दोन हजार अठराला केलेली होती प्रति लिटर आणि बुकटीला अनुदान मागितलेलं होतं आणि तेच दादा आज या ठिकाणी कुबेराचा खजिना घेऊन बसलेले आहेत ते मात्र शेतकऱ्याच्या पदरामध्ये कवडीवर सुद्धा टाकायला त्यांची मानसिकता नाही आणि आमदारांना मात्र कोठ्यावधीनं गुलाल उधळावा भंडारा उधळावा खोबरं एखाद्या देवाच्या पालखीवर उधळावं तसं कोठ्यावधी रुपयाची खिरापत आमदारांना वाट तुम्ही वाटत आहे आणि शेतकऱ्याला त्याचं म्हणलं की तुमच्या हाताला लकवा भरत आहे आणि म्हणून निश्चितपणानं कालची जी दुधाची दरवाढ झालेली आहे ती ग्रामीण भागामध्ये एक मन आहे की कोपराला धोपराला गुळ लावायचा आणि चाटा म्हणायचं चा, ढोपराचा गुळ चाटायला बी येत नाही आणि खायला बी येत नाही अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या दूध उत्पादक शेतकऱ्याची झालेले आहेत आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये आता मोठा असंतोष आहे आणि म्हणून येणाऱ्या बुधवारी पुण्यामध्ये सर्व राज्यातल्या संघटनेला आम्ही निमंत्रण करत आहोत राज्यातल्या सगळ्या संघटना आम्ही पुण्यामध्ये बोलवत आहोत आणि बुधवारी आम्ही पुढील आंदोलनाची नि घोषणा करत आहोत कारण एका बाजूला कांद्यावरची निर्यातबंदी दुसऱ्या बाजूला व या ठिकाणी ऊस या अहाल अपेक्षा साखरेवरची निर्यातबंदी आता दुधाला तुम्ही पैसे देणार नाही म्हणजे नेमकं राज्य आपण कुणासाठी चालवतोय हा आता माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यासमोर सुद्धा प्रश्न पडलेला आहे मंत्रालयातल्या सचिवाकडे बघून राज्य चालवू नका दुग्धविकास विभागाचा सचिव तुकाराम मुंडे सारखा मार्गदर्शन करतो की जेनं कधी शेणामुतात हात लावला नाही जेनं कधी गाई म्हशीच्या धारा काढल्या नाही जेन कधी चारा आणून पाणी आणून जनावराला दाखवलं नाही अरे आमची लेकरं बाळं मुतात हात घालत आहेत आमची लेकरं बाळं जनावरांची देखभाल करत आहेत तुमची लेकरं बाळं चांगल्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवत आहेत चांगल्या उंची शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत मग शेतकऱ्याच्या पोरांनी काही नुसती गुरत राखावी का आणि म्हणून माझं सरकारला नम्र आव्हान आहे की तुम्ही तातडीनं याचा फेरविचार करा आणि हे अनुदान राज्यातल्या प्रत्येक दूध उत्पादकाला मिळालं पाहिजे असा निर्णय सरकारनं घ्यावा ही भूमिका आमची आहे आणि आम्ही बुधवारी या संदर्भामध्ये सगळ्या संघटना बोलवत आहोत तुम्ही जर शेतकऱ्याचं खळ लुटायला एक होत असाल तर राज्यातल्या संघटना सुद्धा तुमच्या विरोधात भविष्य काळामध्ये एक होतील आणि निश्चितपणानं तुमच्या या निर्णयाला विरोध करतील या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार अठरा साली दूध उत्पादकांच्या बाबतीमध्ये एक निर्णय घेतलेला होता आणि तो निर्णय क्रांतिकारक आणि ऐतिहास शिकूता आणि त्याच निर्णयाची आम्ही मागणी केलेली होती देवेंद्रजींनी जो दोन हजार अठराला निर्णय घेतलेला आहे तो निर्णय तुम्ही घ्या परंतु काय माणसांना सत्ता वर्षानुवर्ष घरात पाणी भरत असती आणि ती सत्तेची हवा मस्तकात केलेली असत्या त्यांना शेतकरी हा सामान्य वाटत असतो आणि म्हणून निश्चितपणानं या बाबतीमध्ये भविष्य काळामध्ये मोठं आंदोलन आम्ही या राज्यामध्ये उभा करू महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका